पहिल्यांदा मी आज माईकवरती बोलतोय, तर ह्या इथून मी शिक्षण माझं झाले सातवीपर्यंत, म्हणजे इथून मी मागील म्हणजे विद्यार्थी इथला आहे. आणि सगळ्यांचं मनापासून आभार, कारण आज मी पहिल्यांदा स्टेजवरती काही दोन शब्द म्हणून काही चुकलं तर माफ करून घ्यावे. कारण Shankar kalambate परिवार आज माझा परिवार म्हणजे भरपूर मोठा आहे, कारण ते आता सध्या इथं आले नाही, प्रत्येकाच्या कामात निमित्ताने ते बोंबल असल्यामुळे काही दोघं तिघं आलेले आहे. मी माझे जे आज कार्यक्रमाचे जे नियोजन, फक्त Shankar kalambate हे नाव जसं म्हणलं घराचा पाया, घर मी बांधतोय पण पाया करणं माझे बा-, छोटे भाऊ जनार्दन कलबाटे. आज नियोजन करण्यासाठी हे स्वतः इथं उपस्थित जनार्दन कलबाटे, त्यांचं मनापासून आभार. दुसरे हरीश कलबाटे हे आमचे खरोखर एक उत्सुक आमच्यासाठी भरपूर वेळ घेऊन काही कामानिमित्त इथं हजर आहे, त्यांचा बी आभार. दुसरे आमचे कॅमेरामॅन सतीश कलबाटे आभार. आणि सग आपली एक नयना वहिनी, आपले एक आदित्य वहिनी, त्यांचा बी मनापासून आभार आणि सगळ्यांचंही मनापासून आभार. कारण आता मी छोटासा कार्य दोन शब्द बोलतो, नंतर मी ठेवतो. काही Shankar kalambate परिवार आहे तो आम्ही हर सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हर प्रत्येक शाळेला आम्ही एक एक भेट देणार हर वर्षी. तिथे पहिली म्हणजे आमच्या ह्या शाळेची पहिले मी ह्या शाळेमधून शिक्षण झालं माझं, त्याच्यात मी आज पहिले इथून पहिली सुरुवात केली आणि अशी पुढं पुढं काही माझे उपक्रम होत राहतील. सरांनी बाकी तुम्हाला माहिती सांगितलीच आहे. आणि जसे वेळेनुसार काही गोष्टी जशा होत तशा मी उपलब्ध जाणार आहे. आणि एवढं माझं दोन दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
हॅलो, नमस्कार. अ, मी जनार्दन कलबाटे, Shankar kalambate परिवार हा एक पूर्ण यूट्यूब परिवार आहे. हा परिवार पूर्ण आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सध्या यूट्यूब चॅनल चालतोय. तर Shankar kalambate sir आहेत, ते आम्हाला बोलले की आपण ज्या शाळेत शिकलो की आपल्या कोकण विभाग पूर्ण ग्रामीण विभागामध्ये जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये आपण शैक्षणिक साहित्य वाटप करायचं का? तर आम्ही आमच्या अ, मंडळाचे काही सदस्य आहेत त्यांची आम्ही चर्चा केली. तर ते बोलले की आपण सुरुवात करूया. तर सुरुवात करताना आपण असं बोललो की आम्ही दर सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला प्रत्येक आपल्या कोकण विभाग आणि ग्रामीण विभागात आहे त्या शाळांना आपण साहित्य शैक्षणिक साहित्य वाटप करायचं. त्या अगोदर आम्ही असं केलं की आपण तीन तीन शाळा साहि साहित्य वाटप करायचं. तर निमित्त कसं झालं, मेन म्हणजे आपला टाईम कमी असतो, कारण कार्यक्रम सकाळचा असल्यामुळे आपल्याला ते तीन शाळा जमलं नाही. म्हणून आम्ही काय सुरुवात केली की आपण तोंडली नंबर दोन पहिली सुरुवात करायची, आपण अगोदर एका शाळेला वाटवायचं. तर आपण सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला दरवर्षी आपण शैक्षणिक साहित्य वाटप प्रत्येक साल करणार आहे. धन्यवाद. संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठा नाही.
या या एक एक
त्यानंतर हरेश्वर कळंबाटे यांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करावं.
दिसेल ना कॅमेऱ्याचा.
या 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 तुम्ही या. सगळ्यांच्या हस्ते घेऊया थोडं थोडं. बाबा या. हे या विद्यार्थी जरा थांब.
हे चला, हे घेतली, मागे काय बघतो, एक रांग झाली पुढची रांग सुरू करायची. एक रांग एक एक रांग पुरी करायची, हे सांगायला लागतं तुम्हाला आता.
तुम्ही या या पटापट.
चला चला, येऊन उभे राहा पुढं. ये तुम्ही तीन चार जण.
मागे जरा महिला मंडळ या पुढे, आपल्या हस्ते वह्या वाटप करायचं आहे. हो या बाबा, बुवा या बुवा.
ए एवढे तीन चार जण म्हटलं ना फक्त.
या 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 महिला मंडळ या, सगळ्यांनी या.
बोलून अजिबात आवाज.
तुम्ही
ए
वहिनी
काय झालं, फेकून देईन थोडं तुला तुझं सगळं.
अरे माझ्या हेच राहील, इथूनच द्या.
एक रांग उभी करायला
आदित्य वहिनी या. ये या
हे मागचे राहिलेले या दोघं सक्षम ये.
वहिनी या.
चला वहिनी,
या पुढे राहिलेले एक एक दोन दोन येऊन उभे राहायचं. बा
गोताड वहिनी या.
बस खाली. जा पुढे आरव ये.
दोन दोन द्या, दोन दोन द्या.
तुम्ही एक एक रांग पुरी करायची आहे.
मनस्वी वहिनी कुठे गेल्या? आहेत का? या तुम्ही पण.
ये.
ठीक आहे, या वहिनी या. ये हो गणेश आहे अजून एक. बाई बाई या तुम्ही पण. हो या. दोन. हो या गोताड वहिनी. ए या रे पुढे या.
सन्नया ये. तू राहिलाय श्रवण, जा जा जा. कोण राहिलाय? मुलगा कोण राहिलाय?
चला आधी मुले नाही, मुली घ्या आता. चला हे बाजूला
सान्या कुठं होता? जाऊ दे जाऊ दे.
हे या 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 दोघांनी पण.
अरे
आमच्या जाऊ दे. अरे इथं या
या.
बाई, या बाई.
ये. पुढं.
ये चाळके सर या तुमच्या हस्ते. कॅमेरा पण आहेत त्यांना पण बोलवा, त्यांच्या बरोबर डावले वाटत. या या लगेच.
अरे जरा नंतर बघा काय ते.
बाई तिकडे गेले. करू.
हा.
ये आरुषी, चल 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 चल. दोघी दोघी या, एकन पुढे जायचं, एकन खाली उभं राहायचं, वर कडेला उभं राहायचं.
तुम्ही या ना.
कुठे वया घे, का घेतलेस तिच्या? ठेव आता.
हे या, कोण राहिलाय?
ये लवकर ये जीविका, ये. असू दे बूट, असू दे, ये तशीच ये, असू दे, ये जा.
जीवका ये, जीवका
ये नंदू,
ये लवकर.
कोण राहिले मागे? या आता. हे झाले. हो या, इकडे या.
झाले. मी पण दिलं सरांना. किती राहिले तेवढेच ना? हा, या.
हो या, या.
इकडे बघा.
पुढे बघा.
हे वया कोणाला मिळाले नाहीत असे कोण आहेत? मुला इकडे वाटणारी मुलांनी घेतलं काय? या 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 पटकन रे.
शांत बसा, पुढे बघा.
ते दोघी बहिणी बाकी एक आले. ए आणि कोण आलं नाही रे? ते आता सगळ्यांना आपल्या.
आपले मुंबईची जी मंडळी आहे त्यांनी आपल्या शाळेला त्यांच्या यूट्यूब चॅनेलवर त्यांचा जो कार्यक्रम सुरू झालेला आहे, यूट्यूब चॅनेल त्यांनी सुरू केलेला आहे आणि या यूट्यूब चॅनेलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर ते हा कार्यक्रम त्या शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना ज्या गरजा आहेत त्या शैक्षणिक साहित्याचं वाटप करणार आहेत. हा प्रथमतः सुरुवात ज्या शाळेमधून त्यांनी श्रीगणेशा केला आपल्या शिक्षणाचा, त्या शाळेमधूनच त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि प्रथमतः आपल्या शाळेला शैक्षणिक साहित्य सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी वाटप केलेलं आहे. मदत करतात सतीश नावले, मंगेश कांबळे, त्याचप्रमाणे आमच्या या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेश शेठ कांबळे,
हॅलो, थांबवा.
आमच्या उपाध्यक्ष आदिती कळंबाटे, त्याचप्रमाणे सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, आमच्या ग्रामपंचायतीच्या उपसरपंच आता नवीन झाले त्या श्रुती कळंबाटे, त्याचप्रमाणे माता पालक शिक्षक संघाचे सर्व अध्यक्ष सदस्य आम आमचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
शंकर आणि फिरोज.
गणपत शेठ कांबळे, प्रकाश त्यांचे प्रमुख व्यक्ती असतील, महिला प्रमुख असतील, या महामंडळाचे प्रमुख असतील, या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं हार्दिक असा आभार मानतो. आणि हा आपला जो शैक्षणिक साहित्याचा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपलेला आहे असा मी जाहीर करतो. आणि यानंतर आता आपण जिलेबी वाटप जे आपल्याला होते ती जिलेबी सर्वांनी खाऊन घ्या. हा, ओके.